तुळजापूर तालुक्यातील गंधोरा या गावात पवन चक्कीच्या सुरक्षा रक्षकांनी एका धनगर समाजातील शेतकरी कुटुंबातील एका महिलेला अमानुष असं मारहाण केलं त्या गावातल्या लोकांनी मला फोन केला की दादा पोलीस स्टेशन दखल घेत नाही त्या लोकांनी बातम्या केल्या तरी सुद्धा पोलीस स्टेशन दखल घ्यायला तयार नव्हतं मी आज फोन केला पोलीस स्टेशनला आणि त्यानंतर यादव साहेबांना मी बोललो की तुम्ही एका महिलेच्या लाठीच्या संदर्भात अशी दुटप्पी भूमिका काय घेताय तर ते यादव साहेब सुद्धा त्या सुरक्षा रक्षकांचीच बाजू घेताना माझ्यासोबतही बोलताना दिसले मी त्यांना योग्य पद्धतीनं कायद्याची जाण करून दिल्यानंतर यादव साहेबांनी गुन्हा नोंद करून घ्यायचं मान्य केलं मी त्या या घटनेचा जाहीर निषेध करतोय सर्वप्रथम निषेध या गोष्टीचा की त्या सुरक्षा रक्षकांनी एका महिलेवर मारहाण केला हा तोच आणि दुसरा निषेध पोलीस स्टेशनचा आहे की एका महिलेची त्यांनी दखल घेतली नाही याबद्दल ह्या लोकांचा निषेध करावा तेवढा कमी आहे आणि म्हणून पवन चक्की हे जे काही प्रकरण मराठवाड्यात वाढत आहे संतोष देशमुख प्रकरण सुद्धा झालेलं आहे ह्या सगळ्या प्रकरणामधून संतोष देशमुख हत्येच्या वेळी धनगर समाज बांधव असतील इतरही सगळे समाज बांधव असतील मराठ्यांच्या बाजूने खांद्याला खांदा लावून उभे होते आज एक मराठा समाजातील कार्यकर्ता म्हणून शिंदेसाहेबांचा कार्यकर्ता म्हणून देवेंद्र फडणवीसांचा एक चाहता म्हणून मी त्या माता सोबत उभा आहे त्यांच्या त्यांना न्याय मिळेस्तोवर आम्ही त्यांची बाजू लावून धरू आणि सरकारलाही विनंती करतो की पोलीस स्टेशनवर योग्य ती कारवाई करा